करवीर तालुक्यातील वाशी इथल्या अष्टविनायक शिक्षण संस्थेच्या वतीनं नवोदय तसंच शिष्यवृत्ती परीक्षेत राज्यात यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या हस्ते गुणवंतांना गौरवण्यात आलंय. नवोदय आणि शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा करवीर तालुक्यातील अष्टविनायक शिक्षण संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांना गौरवण्यात आलंय. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शनाची जोड मिळाली की ते यश मिळवून आपली सिद्धता दाखवून देतात. त्यासाठी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केंद्रांची गरज असल्याचं मत करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी व्यक्त केलं. अष्टविनायक शिक्षण संस्थेनं योग्य नियोजन आणि उचित मार्गदर्शन केल्यामुळंच नवोदय, शिष्यवृत्ती, सैनिक स्कूल या परीक्षेत अनेक विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीत पात्र झालेत. त्यातूनच भावी काळातील सक्षम अधिकारी तयार होतील, असं प्राथमिक शिक्षण विभागाचे अधीक्षक सचिन जाधव यांनी सांगितलं. संस्थेचे अध्यक्ष सुनील हंडे, सचिव माधुरी हंडे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी सरपंच के एम पाटील, शिवछत्रपती पुरस्कार विजेते सोनबा गोंगाणे, पोलीस पाटील अनिता तिवले, बळवंत पाटील, तेजस्विनी पाटील, डॉक्टर तानाजी पाटील, सरपंच शिवाजी जाधव, शाहू सातपुते, शिवाजी भावके, अनिल अस्वले यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.